नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी नवनिर्माण सेनेचे पाशाभाई शेख तालुका अध्यक्ष धाराशिव यांच्यावर प्राणघातक हल्ला झालेला आहे. आणि हा प्राणघातक हल्ला का झाला तर काही वाळू माफियाचे प्रकरण उघडे पाडण्याचं काम पाशाभाई शेख यांनी केलेलं आहे. आणि शिवाय पाशाभाई शेख ही सर्व जाती धर्माला धरून काम करतात. खरं म्हणलं तर हे मुस्लिम आहेत आणि मुसलमान ही हिंदू देवदेवतेची पूजा करत नाहीत, पण पाशाभाईच्या बाबतीमध्ये उलट आहे. पाशाभाई ही गणपती बसवतात, शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करतात, संभाजी महाराजांची जयंती करतात, सेवालाल महाराजांची जयंती करतात, अण्णाभाऊ साठेंची जयंती करतात, बाबासाहेबांची जयंती करतात. म्हणजे सर्वसमावेशक काम करणे हे मुसलमान समाजामध्ये मान्य नाही. मुस्लिम हे आमच्या मुसलमानाने हिंदूच्या देवदेवतेची पूजा करू नये अशी त्यांची भावना असते. आणि म्हणून देशद्रोही धर्मांध मुसलमान शिवाय मुरुम माफिया या लोकांनी पाशाभाई शेखवर हल्ला केला आणि हल्ला केल्याच्या निषेधार्थ त्यांनी शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये उपोषण चालू केलं. एक दिवसीय आंदोलन आहे. शिवाय त्यांची कार्यालयीन कामाची जी बाब आहे ते नियमाप्रमाणे ते लढत असतात आणि अन्यायाचा प्रतिकार करत असतात. तर आपल्या सोबत जे उपोषण करते आहेत पाशाभाई शेख यांच्यावर काय अन्याय झालाय, कशाबद्दल झालाय आणि नेमकं मुख्य कारण काय आपण त्यांना विचारूया. पाशाभाई शेख, नेमकं काय प्रकरण व्हायलंय तुमचं या ठिकाणी?
नमस्कार.
नमस्कार.
मी पाशाभाई शेख, मी एक शिवभक्त आहे.
बर.
त्याचबरोबर मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा तालुका अध्यक्ष आहे.
बर.
सामाजिक काम हा आपला पिंड आहे और सर्व समाजाच्या जे सण उत्सव असतात, प्रत्येक सण, ते शिवजयंती असेल, आम्ही शिवजयंतीचा सण मानतो, गणेश उत्सव असेल, छत्रपती संभाजी महाराज जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, सेवालाल महाराज जयंती असेल, महाशिवरात्री असेल. मी ज्या भागामध्ये सध्या राहतो, आता मूळ माझं गाव महाळंगी आहे, परंतु मी ज्या भागामध्ये सध्या राहतो अक्षय मेटल चौकाच्या बाजूला राहतो, ज्याला आम्ही आम्ही म्हणतो की आमची तुळजाई नगर, ज्या भागामध्ये नव्वद टक्के समाज हा इतर समाज आहे आणि त्या ठिकाणी दोन चारच मुस्लिमचे घर आहे आणि बाकीची जी मुस्लिमची घर आहे ती वरल्या शालीमार कॉलनीकडे आहेत ती. मग मी ज्यावेळेस तिथं काम करत असताना इतर समाजातली करून खाणारी गोरगरिबाची लेकरं आहेत त्यांना एकत्र करून आम्ही गणेश उत्सव साजरा करतो आणि त्या गणेश उत्सवामध्ये गोरगरिबाच्या मुलाची कला काय त्यांचं हे असतं, छोटं मोठं बक्षीस असेल त्यामध्ये आम्ही एक कोप्यानं आणि सगळ्या गोरगरिबाचे सण साजरे करायल्यानंतर ते धर्मांध जे मुसलमान आहेत, धर्मांध आणि वाळू माफिया, ते मुरुम माफिया आहेत, त्यांना ते मान्य नाही. त्यांना की बाबा ह्या चौकात तुम्ही झेंडाच कसा लावला, तुम्ही शिवजयंतीच कशी करता, पण तुम्ही शिवजयंती करता तर या लोकांना तुम्ही शान कसं करायला आहे, समाजाचं प्रबोधन करायला तुम्ही, ह्या झुंड आमच्या दबावाखाली लोक राहणारे आज हे आमच्यासमोर डोकं वर काढायला ती, जे की मला हे मान्य नव्हतं. ही जो समाज आहे सगळ्याला तो शिकलेला समाज आहे, त्यांना त्यांचा हक्क मिळाला पाहिजे, तर त्यासाठी मी त्यांना एकत्र करत होतो. पण एकत्र ही सामाजिक काम करत असताना किंवा जयंत्या ही उत्सव करत असताना आम्ही शिवजयंती केली. शिवजयंतीमध्ये कुठं महिला लेकरं कुठं हे नसतं, आमच्या शिवजयंतीमध्ये सगळे सामील होतात. आम्ही कालच्या पंधरा तारखेला सेवालाल महाराज जयंती केली आमच्या त्या तुळजाभवानी नगर भागामध्ये, आणि एकोणीस तारखेला शिवजयंती केली. त्याच्या दुसऱ्या वीस तारखेला शिवजयंती निमित्त आम्ही एक छोट्याखानी कार्यक्रम घेतला, तो आम्ही तो कार्यक्रम साजरा केला. आणि सव्वीस तारखेला सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्री होती. महाशिवरात्री निमित्त आम्ही तिथल्या महादेव मंदिरात महाप्रसाद, महादेवाची पूजा किंवा जे भक्तिमय वातावरणात महिलासाठी तिथं व्यवस्था, पाणी असेल, मंडप असेल, हे सगळं आम्ही आमच्या मुलांनी कार्यकर्त्यांनी हे सगळं पुढे येऊन केलं. याचा राग मनात धरून हे जे धर्मांध माणसं आहेत, धर्मात मुस्लिम समाजाची माणसं आहेत, त्या बोटावर मोजणारे असतील आणि हे मुरुम माफिया आहेत, ही वाळू माफिया आहेत. मग यांनी शिवजयंतीमध्येच माझ्या मुलाला म्हणले होते की आमच्याकडे चार पाच कोटीची आहे, आमचे गेले तर गेले, पण आम्ही तुम्हाला बापल्याला आम्ही तुम्हाला संपवून टाकू. आणि त्या सत्तावीस तारखेला माझ्या मुलाला हल्ला देखील त्यांनी केला. हल्ला केल्याच्या नंतर त्या मुलाला टाके पडले आणि समोरच्यावर गुन्हे दाखल झाले, उशिरा गुन्हे दाखल झाले. त्या आरोपींना अटक केला. अटक आरोपीला आनंदनगर पोलिसांनी अटक कसं केलं आरोपीला, त्याला चहा पाण्याला आणल्यासारखं, चहा पाण्याला आणल्यासारखं, या रे तुम्ही या, बसा, चहा पाणी करा, तुम्ही जेवण केलं का, बाळांनो तुम्ही खाल्लं का, तुम्ही सुपारी खाऊन या. आरोपीला पोलिसाची अशी वागणूक, त्याचं कारण ही त्या भूमाफिया जी ही जी मुरुम माफिया आहेत ह्यांचा आणि पोलिसाचं साटलोट, ह्या काही पोलिसाचं साटलोट, सगळ्याचं म्हणणार नाही मी, आणि ह्या साटेलोट्यामध्ये ह्यांची जी झुंडशाही, यांची दादागिरी ही वाढत गेली. मग ह्यांची झुंडशाही कशाच जीवावर आहे, त्या मुरुमाच्या पैशावर, मुरुमाचं जे ही चोरी करतात त्या पैशावर आहे. मग ह्यांची मी माहिती घेतली की मुरुम कुठून चोरी करतात. मग मी म्हाळंगीला म्हाळंगी या गावात गेलो, तिथं पाझर तलाव क्रमांक एक दोन आहे, जो खोतारामध्ये म्हटला जातो. मी तिथल्या शेतकऱ्याशी हे केलं, हा मुरुम चोरी करून ही पवनचक्कीला टाकतात. ते दोन पवनचक्कीचे काम आहेत आणि बाकीचं काही मुरुम तो काही लोक ग्राहकाला विकतात ते. मी ज्यावेळेस त्या तळ्याची पाहणी करायला गेलो तेव्हा मला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसला की अख्खा तलाव त्यांनी संपादित केलेलं क्षेत्र पूर्ण खोदून टाकलं.
त्या तळ्याची रॉयल्टी भरलेली आहे का त्यांनी?
त्या तळ्याची फक्त शंभर ब्रास शंभर ब्रासची रॉयल्टी भरली आहे गट नंबर अडुसष्ट वर, जे की शंभर ब्रास फक्त.
हा. हा.
आणि ज्या ठिकाणाची ज्या गट नंबर अडुसष्टची रॉयल्टी भरली आहे तिथे एक टोपलं देखील मुरुम काढलेला नाही, एक टोपलं देखील बिलकुल नाही.
काढलेला नाही. मग हा मुरुम चोरला कुठला?
हा मुरुम संपादित जे क्षेत्र आहे, तलावाचं संपूर्ण संपादित क्षेत्र आहे, त्या तलावातल्या क्षेत्रामध्ये जवळजवळ एक एक परसाचे खड्डे पाडले.
मग संपादित क्षेत्राला क्षेत्रामधला जो मुरुम काढण्याचं परमिशन आहे ते तहसीलदाराने दिलंय का?
हम्म. हा, संपत्ती क्षेत्राला परमिशन दिलेलं नाही, तहसीलदारांनी त्यांना परमिशन दिले फक्त.
बर, किती किती मुरुम काढला असेल?
त्यांनी अंदाजे म्हणजे जर मोजणं गेलं तर कमीत कमी आठ नऊ हजार ब्रास मुरुम काढलेला आहे.
किती लाखाचा, किती कोटीचा?
ती किमान चाळीस ते पंचेचाळीस लाखाचा मुरुम त्यांनी काढलेला आहे.
हा,
जी चाळीस ते पंचेचाळीस लाख ही शासनाला रॉयल्टी भरली पाहिजे त्याची.
म्हणजे हे रॉयल्टीचं प्रकरण किंवा हे वाळू माफियाचं प्रकरण तुम्ही उघडकीस आणलं म्हणून तुमच्यावर हल्ला केला काय?
हा हो, म्हणून प्रथम तर आम्ही शिवजयंती करतो, त्याचा राग मनात धरला आणि आमचे पहिलेच हल्ले केले.
हा, बर,
आणि परत जेव्हा मी हे फोटो काढायला गेलो, त्या तलावावर गेलो, माझा मुलगा आणि मी गेलो, आम्ही जास्त व्हिडिओ करत होतो, आम्ही फोटो काढत होतो, कुठला मुरुम काढलाय कसा आहे.
हा,
तिथे एक नळ अटल भूजल योजनेत एक विहीर विहीर शासनाने खणलेली आहे, त्या विहिरीचा देखील विहिरीचा जो उपसा निघालेला असतो, जो मुरुम निघालेला असतो, तो देखील ह्यांनी चोरून निघालेला आहे.
आता तुम्ही एफ आय आर नोंदव केलाय, ते कुणावर केलाय नेमका?
हम्म. तो मी सोळा तारखेला दुपारी जो टिप्पर मालक होता, जो आमच्या अंगावर आला माझ्या मुलाच्या, आझाद जावेद शेख, जावेद शेख, हा, त्याच्या विरोध मी एफ आय आर दाखल करण्याचं ते इथं शालीमार जे म्हणजे आम्ही तुळजाईनगर म्हणतो, त्या तुळजाईनगरमध्ये राहणार आहे तो शेख.
हा, काय नाव आहे ते? आझाद जावेद शेख. हा, कुठल्या इथे राहणारे? आझाद जावेद शेख. बर, हा,
हा, मग त्यानं तलावावर माझ्यावर अंगावर आला, माझ्या मुलाच्या अंगावर आला, म्हणून बिंबीड पोलीस स्टेशनला मी दुपारी एक वाजता त्याच्या विरोध तक्रार दिली, तशी एन सी दाखल केली. परंतु पोलिसांनी त्याला बोलवण्याचं साधं सुद्धा त्याला बोलवलं नाही, त्याला हे केलेलं नाही. मग
बरं, तुम्हाला एम I D सीच्या पुलापाशी तुमच्या कुटुंबाला, तुमच्या मुलाला मारहाण झाली आणि बोलून मारहाण झाली, कशी मारहाण झाली, किती जण होते?
हो हा, मग ज्या वेळेस मी ती तक्रार दिलो आणि धाराशिवला आलो, इथं धाराशिवला आल्यानंतर मी माझ्या घराकडे गेलो. घराकडे गेल्यानंतर मी घरी होतो. घरी असताना माझा मुलगा चौकामध्ये आला. मग ही लोक तिकडून आली, ही सगळी माफिया हे त्याच भागात राहतात. त्यांनी पंचवीस ते तीस जणांचा जमाव पहिला जमा केला तिथं, आणि जमा जमाव करून तिथं उभा राहिले. माझा मुलगा जसा आला त्यावेळेस मुलाला त्याच ज्यावेळेस ह्या आझाद जावेद शेखने माझ्या मुलाला कानपडीत मारली. मग ज्यावेळेस कानपडीत मारली तर गल्लीतल्या त्यातल्या लोकांनी आमच्या घरीच कळवलं की बाबा काहीतरी इथं भांडण चालू झालं.
आझाद जावेद शेखचा काय संबंध आहे मारायचा? काय कारण होतं त्याचं?
तो टिप्पर मालक आहे, हा तो टिप्पर मालक आहे, त्याच्याच टिप्परचे आम्ही फोटो किंवा व्हिडिओ केलेला.
टिप्पर मालक. बरं, ते टिप्पर जे आहे ते किती किती महिन्यापासून हे मुरुम चोरतात?
ही कमीत कमी तीन महिन्यापासून त्या तलावातला मुरुम चोरतात.
बर
हे तीन महिन्यापासून रात दिवस ही मुरुम त्या चोरतात.
बर, ते आझाद जावेद शेख सोबत किती जण होते?
त्या कमीत हिथं धाराशिवला आहे की कमीत कमी पंचवीस ते तीस जण होते.
म्हणजे ही जी टोळी आहे ती टोळी किती मोठी आहे नेमकी?
हा, पण तीस तीस असते, तीस पेक्षा जास्त नाही.
तीस.
हा
म्हणजे बीडचा वाल्मिक कराडांची टोळी जशी आहे तशी धाराशिवामध्ये टोळी निर्माण व्हायले का मग?
हो शंभर टक्के, हो शंभर टक्के.
हा, यांच्यापासून तुमच्या जीवाला निश्चित धोका.
हो, शंभर टक्के शंभर टक्के. ज्या वे- ज्या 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 वेळेस मी सहा वाजता परत मुलाला ही होत असताना मी आलो, मुलाची आई त्याची बहीण म्हणजे सोडून चालायला आल्यानंतर दुसरा टिपरवाला म्हणजे त्याचा चुलता त्यानं आला सहा वाजता माझ्या अंगावर मोटरसायकल घातली, माझ्या अंगावर मोटरसायकल अफजल युसुफ शेख त्याचा आवड हा त्यानं मोटरसायकल घातली, मला मारहाण केली, माझ्या खिशातले साडेसहा हजार रुपये त्यांनी तिथं काढून घेतले.
काय मागणी केली पोलीस स्टेशनकडे तुम्ही? बर, काय नाव नाव काय त्याचा? हा, त्यानं बर,
आणि हा जावेद जावेद शेख तिथं जावेद युसुफ शेख, आझाद जावेद शेख आणि त्याचं नाव काय त्या हा हर्षद नव्हतं त्या ह्याचं अफजलच्या पोराचं फजल, ह्या ह्या पाच ते पाच जणांनी मला तिथं मारहाण केली. आणि बाकीचा जमाव जमवलेला होता, पूर्ण पंचवीस ते तीस जण त्यांचे काट्याले काटे घेऊन उभारलेले होते. बाकीचे इतर समाजातील लोक मध्ये येण्याचा प्रश्नच येत नाही.
पप्पा नसताना तुला आणि तुझ्या आईला सुद्धा मारलं सांगितलंस, तुझ्या भैयाला पण मारलं सांगितलंस.
हो. हा हो हा.
हे कोण आहे तुझे?
पप्पा.
पप्पा आहेत.
हा.
हे नसताना तुला कसं काय मारलं? किती जण होते?
यांनी गेले यांनी गेले होते बाहेर असं भैयाचे भांडण झाल्यानंतर मग आम्हाला वाटलं यांनी चौकात आले काय की, म्हणून आम्ही आलतो, आवाज येत होते म्हणून.
हा हा, कोण कोण आलं होतं?
मी आणि मम्मी आला होता, पप्पा तिथे भैया गेले म्हणून चौकात, म्हणून आम्ही आलो होतो.
हा हा
मग मला वाटलं पप्पा भैया तिथे गेलेत म्हणल्यावर आम्ही पण जावं, मम्मी मी गेला होता, तिथे पप्पा आणि भैया नव्हते.
हा,
हा, मग आम्ही आम्ही सापडलो होतो ना, आम्ही दोघी जणच होतो आणि त्यांनी अ,
किती जण होते तुम्हाला मारायला?
आम्हाला मारायला चार ते पाच माणसं आणि चार ते पाच बाया असे.
मग आईला तुला मारलं का?
हा, रॉडने मारले त्यांनी.
रॉडने मारलं.
हा
आईला काय मार मार लागलाय का?
हो
मग त्या दवाखान्यात वगैरे गेलतात?
हो, आजच डिस्चार्ज झालाय, रविवारी झालता आम्ही ऍडमिट.
बर बर. सर, पुन्हा अजून काय नेमका प्रकार झाला? पुणे तुम्ही पोलीस स्टेशनकडे दाद माग.
मी धाराशिव आनंदनगर पोलीस स्टेशनला आलो, त्यांना म्हणून माझी फिर्याद घ्या, असा प्रकार घडलेला आहे.
हा,
मग पोलिसांनी म्हणले ठीक आहे फिर्याद घ्या, याच्यात तुम्ही दवाखान्याकडे जावा. आणि त्यांनी माझी फिर्याद घेतली नाही. तोपर्यंत म्हणले पुन्हा तिथं तिथले जे बिटा मालदार त्या बाजूचे त्यांनी तिथं आले तेवढ्यात, त्यांनी म्हणले तुम्ही लिखित तक्रार द्या, म्हणले तुमची लिखित तक्रार तयार करून आणून द्या म्हणले तुम्ही. मग मी खाली आलो आणि लिखित तक्रार माझी टाईप केली आणि त्यांच्याकडे परत गेलो. मग त्या ठाणे अंमलदार तिथल्या मॅडम होत्या, त्यांनी म्हणले आम्हाला याची तक्रार घेता येत नाही. आणि तेवढ्यात आठ वाजले ड्युटी बदलली, दुसरे तिथे ठाणे अंमलदार आहे, त्यांनी म्हणले रोजी दिवशी जी असते दप्तर घेणारी त्यांच्याकडे तुम्ही त्या मॅडमकडे तुम्ही ती तक्रार द्या. मी त्या मॅडमकडे गेलो, ती मॅडम म्हणले आम्हाला बी घेता येत नाही. मग ते जे ठाणे अंमलदार होते ते काजी म्हणून त्यांनी पी आय साहेबाला फोन केला आणि मग पी आय साहेबांनी त्यांना पुढून सांगितलं म्हणजे ह्यांना एस पी साहेबाकडे ती तक्रार देऊ द्या आणि तुम्ही दवाखान्यात जावा. मी म्हणले ठीक आहे, आता तुम्ही असं म्हणत असाल तर मी दवाखान्यात गेलो. दवाखान्यात कधी साडेआठ पावणे नऊ वाजले असतील. मी माझ्यावर थोडा उपचार केला आणि माझा जो धाकटा मुलगा ज्याला मारण, हो मला मारहाण झाली ना, हो मी त्याची एम एल सी आहे माझ्याकडे दाखल केलेली,
तुम्हाला पण मारहाण झाली? बर बर, भैया मुलाला पण मारहाण झाली?
हा मुलांना मुलाला मारहाण झाली. मग माझा मुलगा परत पुन्हा पावणे नऊ वाजल्याच्या दरम्यान त्याच्या मित्रासोबत परत घरा घराला ज्यावेळेस निघाला, तो ज्या अफजल शेखनं ज्यांना मारहाण केलेली होती तो त्याच चौकात उभारलेला होता, तो परत तिथेच उभारलेला होता.
बर,
मग माझ्या मुलाची जशी नजर नजर झाली की तो हातात बाटली घेऊन मुलाच्या अंगावर परत निघाला तिथं.
हा,
मग माझ्या मुलासोबत त्याचा एक मित्र होता आणि माझा मुलगा, ह्याने मी त्याचा प्रतिकार केला आणि प्रतिकार करून त्याला मारहाण ही सगळे त्या ठिकाणी त्यांची भांडणं झाली, बात बाद झाली.
दोघात बाचाबाची झाली.
मग ते निघून गेले तिथनं आणि मग तो मारल्यागत किंवा कांगावा करून नाटक करून तिथं पल्ल्यागत केलं त्यानं. मग पल्ल्यागत त्याच्या त्याच गल्लीत तिची गुंड बाकीचे जमा होते ते तिथं आले त्याला आणि घेऊन गेले. ते घेऊन गेल्यानंतर ह्या माझी मुलगी आणि पत्नी त्या ठिकाणी काय झाले म्हणून आम्ही पण तिकडे गेलो असं त्यांना वाटलं, म्हणून ते आल्याच्या नंतर ह्यांच्यावर हल्ला केला. ह्यांच्यावर असं निर्दयी हल्ला केला त्यांच्यावर आणि रॉडनं मारलं त्यांना, दोघीला मारलं. मग जसं मला कळालं तसं मी परत पुन्हा एकशे बाराला फोन केला की बाबा असं असं घडलंय प्रकरण आणि त्या ठिकाणी तुम्ही अक्षरशः आम्हाला मदत पाहिजे, मदतीची आम्हाला गरज आहे, तुम्ही पाठवा तिथं. मग तिथली मदत आली, दोन पोलीस आले तिकडं.
वेळेत आले का वेळ?
नाही, वेळेत या नाही, वेळेत आले नाही तिने.
हा,
परंतु मारहाण हे ते सगळं झाल्याच्या नंतर ह्याला हॉस्पिटल नेण्यासाठी, परंतु त्यांना जेव्हा हॉस्पिटलला न्यायचंय त्यावेळेस चौकातून एखादा रिक्षा किंवा एखादं वाहन येणार ते त्या गुंडांनी तिथं अडवून ठेवलं. कुठला रिक्षा
एस पी साहेबांना तुम्ही काय निवेदन वगैरे दिले?
नाही. एस पी साहेबांना आम्ही काल मेल केलेत, एस पी साहेबांना मेल काय काय रिफरन्स नाही.
हा, एस पी साहेबांचा काय रेफरन्स आलाय? बर,
आणि ज्यावेळेस ही माहिती की तो ह्यांची तक्रार देण्यासाठी रिक्षामध्ये पोलीस स्टेशनला गेले तेव्हा ती वाळू माफिया, ती म्हणजे मुरुम माफिया त्या पोलीस स्टेशनमध्येच बसलेले आणि तिथले थांबण्याला आम्हाला जे कोणी होते त्यांनी ह्यांना साधं मध्ये या काय झालं ह्याची सुद्धा त्यांनी विचारपूस केली नाही, कारण ती पुढे बसले होते, त्यांना माहित होते आम्ही मारले, ती येणार आहेत. त्यांनी म्हणले तुम्ही जावा जावा दवाखान्यात जावा, तुम्ही तिकडे उपचार करा.
तुम्ही जनतेला काय आव्हान करणार? बघा, ही प्रकरण शंभर टक्के बीड सारखं प्रकरण दिसत आहे, कारण ह्याच्या पाठीमागं फार मोठा वाळू माफिया असेल, मुरुम माफिया असेल, अगर खडी माफिया असेल, काही असेल, पण हे वातावरण खूप मोठ्या प्रमाणात दिसतंय.
मी हो
याच्यातून तुमच्या जीवितास धोका जाणवतोय.
हो हो मी
काय आव्हान करणार तुम्ही जनतेला, पोलीस खात्याला आणि तुमच्या नवनिर्माण सेनेच्या राजसाहेब ठाकरेंना?
मी असं आवाहन करतोय, असं आवाहन मी करतोय की बाबा हे असे ह्या जे घटना घडतात ते इतकं दुर्दैवी आहेत आणि ह्या ह्या घटनेविरोध मी माननीय जिल्हाधिकारी किंवा पोलीस अधीक्षक यांच्या समोर जाणं, मला न्याय द्या म्हणण्यापेक्षा मी हिंदुत्ववादी आहे, मी शिवभक्त आहे, मग त्या अनुषंगाने मी महाराजांनाच मी म्हणालो की महाराज आम्हाला न्याय द्या, त्यांच्या समोर बसण्यापेक्षा यांच्यावर माझा विश्वास नाही शासनावर.
बर, महाराजांचा ज्यांना ज्यांना स्वाभिमान आहे अशा हिंदुत्ववादी संघटना या तुमच्या पाठीमागे उभा राहिल्या पाहिजे.
हा हा हो हो निश्चित निश्चितपणे
त्या ताकदीने तुमच्या पाठीमागे लोक उभा राहिलेले दिसत नाहीत.
हो.
मग अशा लोकांना काय आव्हान करणार?
नाही, मी आज अचानक बसलोय, मी जे हे केले अचानक बसलोय, आज त्यांना हे सगळं मेसेज आहे, शंभर टक्के आहे, शंभर टक्के शंभर टक्के.
बर, विश्वास आहे तुम्हाला? विश्वास हिंदू समाजाचे माणसं तुम्हाला साथ, मुस्लिम समाज तुम्हाला वगळीक टाकेल, तुम्हाला बाजूला सारतेल, याचं काय वाटत नाही का?
काय काय नाही, काय नाही, मी चुकीचं काय करतोय?
हा, बर,
मी हिंदुस्थानचा रहिवासी आहे, मी हिंदुस्थान म्हणतोय, मी छत्रपती शिवाजी महाराजाला मानतोय, मी शिवाजी महाराजाचा मावळा होऊ शकत नाही.
याच्यात तुम्ही काय दिले? देशद्रोही धर्मांध मुसलमान, म्हणजे देशाशी गद्दारी करणारे आणि धर्मांध असून ज्या शिवरायांचं कार्य करत असताना तुम्हाला विरोध करणारे जे मुस्लिम आहेत त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही लिहिले की देशद्रोही धर्मांध मुसलमान.
हो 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 हो
काय मत आहे तुमचं, काय म्हणणं आहे?
जे औरंगजेबाचे स्टेटस ठेवतात, औरंगजेब आलमगीर हिंदुस्थान का बाप असे जे स्टेटस ठेवतात ते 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 त्या गल्लीतले स्टेटस ठेवतात आणि पोलीस त्यांना चहा पाणी करून लावतात, चहा पाणी करून.
हा हा, बरोबर. बरोबर. बरोबर.
हे एक एक महिन्यातलं सांगतो मी.
बर.
अरे कुठं हे कुठं हे नेमकं काय चाललंय, हे कुण्या मार्गावर चाललंय?
बरोबर बरोबर. ज्याने मराठा साम्राज्य संपुष्टात आणण्याचं काम करायला करायला औरंगजेब आला होता आणि चोवीस वर्ष त्यांनी मराठ्यांना त्रास दिला.
आम्ही हा हा हो हो
आणि मराठा म्हणजे निस्ता मराठा नसेल तर ज्यांना ज्यांना मराठी भाषा बोलता येते ते सर्वच महाराष्ट्रातला मराठा.
हो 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 हो
आणि याच्या विरोधात काम करायला आलेल्या औरंगजेबाचे स्टेटस ठेवणाऱ्या मुसलमानाच्या बाबतीत तुमचा विरोध आहे.
हो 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 मी निश्चित मी मी माझ्या फेसबुकवर त्यांचा निषेध केला, मी त्यांचा निषेध केला, जाहीर निषेध केला की बाबा ह्या अवलादी आमच्या धाराशिवमध्ये आहेत.
बर बर.
आणि पोलीस अधीक्षकांना
आता ही सर्वच मुसलमान असे आहेत का काही मुसलमान?
नाही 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 सर्व नाहीत असे, ते काही जण आहेत.
बर
सर्व मुसलमान असं होऊ शकते, सर्व मुसलमान माझ्यासारखे अनेक आहेत, माझ्यासारखे अनेक मुसलमान आहेत की जे आपल्या मराठीला मानतात, मराठी महाराजाला मानतात, ते त्यांच्या त्यांच्या ह्याने कार्य करतात.
बर बर.
पण काही जण जे आहेत जे दोन नंबरचे धंदे करतात, जे दोन नंबरचे करतात. अहो आता ही रमजान चालू आहे, हा मी पण मानतो त्या गोष्टीला, हा रमजान चालू आहे, रमजान मध्ये तू जर असे खोटे बोलणे, असे खोटे धंदे करणारे ही ही जी लोक आहेत ही त्यांना
म्हणजे रमजानमध्ये, रमजानच्या महिन्यामध्ये खोटं बोलू नये, डो टोळी चोरी करू नये, डोळ्यानं वाईट बघू नये, कानानं वाईट ऐकू नये, तोंडानं वाईट बोलू नये, चोरी लपाट्या लबाड लांडीबाजी करू नये, असं कुराणमध्ये आहे.
चोरी करणे बघू नये, ऐकू नये, हो बोलू नये, करू नये आहे.
पण हे चालतंय असं मत आहे का तुमचं?
शंभर टक्के चालतंय, समक्षच आहे ना, समोरच आहे.
हा,
चार टाइम किंवा दोन टाइम किंवा कुठं किती टाइम ते जात असतील, काय करत असतील, काय करत असतील, आम्ही निश्चितपणे समजा आम्हाला वेळ मिळतोय नाही, आम्ही जात नाही, परंतु आम्ही दोन्हीला बी हात जोडतो, आम्ही काय नाही दोन्ही समान.
तुम्ही आता तुमचं कुटुंब सुखरूप राहण्यासाठी तुम्हाला सपोर्ट करणारे फक्त पोलीस खातं आहे, प्रशासनामध्ये जिल्हाधिकारी साहेब आहे आणि पोलीस प्रशासनामध्ये पोलीस अधीक्षक आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, हिंदू संस्कृतीमधले आहेत.
हा हो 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 हो.
काय आव्हान करणार तुमचं कुटुंब सुखी राहण्यासाठी? आणि हे मुरुम माफिया, माळवाळू माफिया यांचा भ्रष्टाचार बंद करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी आणि तुमचं कुटुंब सुखी राहावं याच्यासाठी काय आव्हान करा?
यासाठी आव्हान मी असं करतोय, आज प्रथम तर मी महाराजाला आव्हान केले, महाराजालाच न्याय मागितलाय. आता महाराजाला न्याय मागितलाय, मला माझ्या धाराशिवकरावर संपूर्ण विश्वास आहे, निश्चितपणे धाराशिवकर ह्या गोष्टीचा विरोध करतीलच, शंभर टक्के करतील. आणि धाराशिवकरांनी विरोध करतील ते मला सहकार्य करतील. आणि मला माझे मागणी अशी आहे की जिल्हा पोलीस अधीक्षकांना मागणी आहे, माननीय जिल्हाधिकाऱ्यांना मागणी आहे, ह्या मुरुम माफियाचा मी पुरावे देतो, मी तुम्हाला दाखवतो, ह्यांचा पुरता बंदोबस्त करा, यांची वाहनं जप्त करा, ह्यांनी जेवढा मुरुम चोरी केला ह्यांच्याकडून ते पैसे वसूल करा. आणि माझं आव्हान आहे पोलीस अधीक्षकांना आणि त्याच्या त्यात आनंदनगर पोलिसांना, ही जी काही दोन चार पोलिसाच्या माध्यमातून माजलेली टोळे आहेत, माजलेले आहेत, माज आलेला आहे त्यांना, चिरीमिरीची जे आहेत, अहो जे औरंगजेबाचा जो स्टेटस ठेवतो त्या बरोबर चहा अजून तुम्ही जर लावत असेल, ह्याच्यापेक्षा दुर्दैव काय?
त्याच्यावर कारवाई झाली. तुम्ही कामगार ऑफिसचा सुद्धा प्रश्न उचलला होता, आम्ही कामगार ऑफिसच्या माध्यमातून अँटी करप्शन ऑफिसला भेट दिली आणि तिथं विचारणा केली की हे प्रकरण कुठपर्यंत आलंय, तर त्यांचं मत आलं की हे प्रकरण फार लांब गेलेलं आहे, त्याच्यात अटकपूर्व जामीन लोकांच्या झालेले आहे, पण याच्यात निश्चितच गुन्हेगाराला शिक्षा होईल अशा पद्धतीचं त्यांचं मत आहे.
हो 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 हा हा हो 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 मी लावलो होतो.
आणि ते तुम्ही प्रकरण लावलं होतं, ते प्रकरण आता कुठपर्यंत आलेलं आहे सांगा.
मध्येच अडकले ते प्रकरण पण मध्ये अडकले.
त्यांनी सांगितलं प्रकरण चालू आहे पोलीस.
नाही नाही प्रकरण चालू आहे ना.
हा
चौकशी चौकशी, अरे कुठवर चौकशी? अडीच वर्ष झालं. चौकशी म्हणजे काय? तपास म्हणजे काय?
बर,
तपास तुम्ही कसला तपास करता? अहो तुम्ही दप्तर माझ्या समोर चार हजार रुपये तुम्हाला दाखवतो मी. जर नाही निष्पन्न केलं तुम्ही स्वतः मला फाशी द्या, मी फाशी घेतो इथं. त्या कामगार ऑफिसमध्ये ते दलाल कुणी कशी दलाली, कुणी कसं पैसे खाल्ले, कसे पैसे खाल्ले जातात आणि फॉर्म मध्ये काय चुका आहेत ते रेकॉर्ड फक्त. अँटी करप्शन ऑफिस म्हणताना
कामगार ऑफिसचा किती करोड रुपयाचा घोटाळा असेल?
कामगार ऑफिसचा त्याच्या वेगळ्या वेगळ्या योजना आहेत.
हा, हे तुम्हीच प्रकरण काढलंय.
हो मी प्रकरण काढले, प्रथम मी प्रकरण काढले त्यामध्ये ऐंशी ते नव्वद कोटीचा विषय, नव्वद कोटी.
किती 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 रक्कम असेल त्याची? ऐंशी ते नव्वद कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे.
आणि सर्वसामान्य कामगाराला जी काही पैसे गेलेत ते पण पैसे त्याचे अर्धे अर्धे.
त्यांनी सांगितलं पाशाभाईवर सुद्धा गुन्हा नोंद आहे, पण पाशाभाई स्वतः म्हणतात की मी गुन्हेगार आहे ना, तर माझ्या बरोबर असणारे गुन्हेगार झाले पाहिजेत असं.
मी हो ना, नाही नाही मी तक्रार देऊन थकलो करून एक मी पुरावा तयार केला आणि शासनाला मी म्हणलं मी आरोपी आहे ह्याच्यामध्ये, फक्त माझ्यावर गुन्हा दाखल करा आणि ही घ्या पुरावे.
हा बरोबर.
एक कामगार हा आणि माझ्या अकाउंटला पैसे आलेत, ही पुरावे घ्या. त्यानुसार मग शासनाला नाही विलाज झाल्यानुसार शासनानं मग त्याची चौकशी लावली आणि मग माझ्यापर्यंत गुन्हा दाखल केला. त्याच्यामध्ये नाना करता सात आठ लोकांना त्यांनी <coughs> आरोपी केलं आणि त्यांना पाठीशी घातलं. बाकीचे इतरांना मोठे मोठे दलाल आहेत.
मग आता ते जो भ्रष्टाचार आहे ते तुम्ही शेवटपर्यंत नेणार?
शंभर टक्के नवीन जिल्हाधिकारी आलेत परवा.
हा, पुढचं आंदोलन कधी आहे तुमचं आता?
नवीन जिल्हाधिकारी आल्यानंतर माझी हो माझी एप्रिलमध्ये आंदोलन आहे त्या संदर्भात.
बरं, या बाबतीमध्ये हे आंदोलनामध्ये आता तुमच्यावर जर दबाव आला, वाळू माफियाचा दबाव आला, एक्स्ट्रा कुणाचा तरी दबाव आला, तर हे आंदोलन थांबणार का कायमस्वरूपी शेवटपर्यंत?
हा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे मी, त्यांना मानणार आहे.
बर,
गप कसा बसेल? मला मान्य आहे, मी बाबासाहेबाचा पेन घेऊन काम करतो, तसे महाराज तलवार मी मला चालवता येते. मी असा हरणार माग कुठल्याही परिस्थितीत माग हटणार नाही आणि अन्यायाचा तर लढा मी शंभर टक्के करणार. बेहतर त्याच्या मी जीव गेला तर बेहतर, ह्याच्यामध्ये भेणं हे विषयच नाही.
जिल्हाधिकारी साहेबांना काय सांगाल तुम्ही? नवीन जिल्हा
जिल्हाधिकारी साहेबांनी या गोष्टीची, या मुरुम माफियाची दखल घ्यावी. त्यांचे सर्व मुरुम माफिया ज्यांनी ज्यांनी मुरुम हे चोरी केलेला आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे, त्यांची वाहनं जप्त करावी. पोलीस अधीक्षकांनी ह्यांनी ज्या ठिकाणी ज्या आमच्या गल्लीमध्ये ज्या गल्लीत झुंडशाही केली आहे त्यांना तशाच प्रकारे त्यांना त्यांना पोलीस काय असतंय, त्यांनी ज्या ठिकाणी गोरगरिबाला तुम्ही बाहेर येऊ नका, आम्ही काट्या लाट्या, तर पोलिसांनी त्यांच्या काठीनं त्यांना तिथं नेऊन त्या ठिकाणी शिक्षा करावी. नसेल तर मग आम्हाला गुंड व्हायला काय अडचण नाही, आम्ही पण गुंड होऊ, आम्ही शहागून गुंड होऊ.
नव नवनिर्माण सेनेचा एक सैनिक आता अडचणीत आहे, त्याच्यावर प्राणघात हल्ले व्हायले, याच्याबद्दल राजसाहेब ठाकरे साहेबांना तुम्ही धाराशिवाहून काय सांगाल?
हा हो हो हा साहेबाला मी तुमच्या माध्यमातून सांगतो की साहेब लक्ष द्या.
बर,
मी तुमच्या माध्यमातून साहेब लक्ष द्या.
तुमच्या कुटुंबावर अन्याय होण्याची शक्यता आहे.
हो, नाही नाही झालेला आहे, माझ्या कुटुंबावर अन्याय झालेला आहे, ऑलरेडी झालेला आहे. आजपर्यंत मी साहेबाला कुठली काय गोष्ट मागितली नाही, पण आज मी साहेबाला म्हणतो की साहेब लक्ष द्या आणि तुमच्या आणि आमच्या मधले जे काही दलाल आहेत, जी काही नालायक पदाधिकारी आहेत, त्यांचा पहिला बंदोबस्त करा. आम्हाला मान्य हो, आमच्या साहेबावर लय जीव आहे आमचा, परंतु मधले जे आहेत, मी काल परवा साहेबाला भेटण्याचा प्रयत्न केला, दुर्दैवाने साहेबाची माझी भेट होऊ शकली नाही. हे प्रकरण मला साहेब पण न्यायचं होतं, पण मी मला चला आपण मावळे शिवरायाचे, आपण लढू, म्हणून मी मुंबईहून परत आलो. आज मी या ठिकाणी बसलोय, आज मी बारा वाजल्यापासून इथे बसलोय. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष आहेत, हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका सचिव आहेत, या ठिकाणी उपस्थित आहेत, माझ्यासोबत उपस्थित आहेत माझे मुलं आणि मुलगी आणि आमचे मित्र आहेत, हे उपस्थित आहेत. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एकही कार्यकर्ता इथं आला नाही. जो कोणी जिल्हाध्यक्ष कोण म्हणतो तो इथं आला नाही. का मिरगी आली का पायाला, मिरगी आली का, लुळे पुळे झाले का? म्हणजे तुमचे संबंध त्या लोकांशी आहेत, मुरुम माफियाशी संबंध आहेत, तुमचे सगळे संबंध आहेत. अरे मग कशासाठी काम करताय तुम्ही? हे मला नाही, मी तर माझ्यावरचा अन्याय निश्चितपणे ह्याच्या अन्यायाचा प्रतिकार करेन, पण ही माझ्या राजसाहेबाला फसवतात. माझं आव्हान आहे राजसाहेबाला की राजसाहेबांनी या गोष्टीची दखल घ्यावी.
तर हे आहेत पाशाभाई शेख, धाराशिवचे तालुका अध्यक्ष आहेत. नवनिर्माण सेनेच्या एका सैनिकावर प्राणघातक हल्ला होतोय, त्याचं कुटुंब धोक्यात आहे. या गोष्टीकडे राजसाहेब ठाकरे साहेबांनी लक्ष देणं गरजेचं आहे, कारण नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते म्हणून मिरवणारे राजसाहेब तुम्हाला फसवत आहेत. काही लोक तुमचं नाव सांगून स्वतःचा स्वार्थ साधणारे तुमचे सैनिक आहेत, असा आरोप तालुका अध्यक्ष पाशाभाई शेखने केला. सकाळी पासून आतापर्यंत हे आंदोलनात बसलेत, एकही नवनिर्माण सेनेचा सैनिक इथे येऊन भेट देत नाही, जिल्हाध्यक्ष येऊन भेट देत नाही, तालुका अध्यक्ष येऊन भेट देत नाही. तुळजापूर तालुका असतील, गट विकास गट प्रमुख असतील, विविध कार्यकर्ते आहेत, पण या आंदोलनाला भेट देता येत नाहीत. असंच जर कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडलं तर निश्चित तुमच्या सैनिकाच्या कुटुंबाला जीवाला धोका आहे हे नाकारता येत नाही, कारण यांनी वाळू माफियाचं फार मोठं प्रकरण काढलेलं आहे आणि त्यांचा स्वार्थ जिथं अडवला जातो त्यावेळेस तो प्राणघातक हल्ला आपला भ्रष्टाचार उघडा करणाऱ्या कार्यकर्त्यावर करत असतात. तशाच पद्धतीनं प्राणघातक हल्ला नवनिर्माण सेनेच्या तुमच्या सैनिकावर झालेला आहे. शिवाय हे मुस्लिमचे आहेत आणि मुस्लिम समाजामध्ये सर्व हिंदू देवदेवतेची पूजा करणे मान्य नाही, पण हा पाशाभाई शेख हिंदू देवदेवतेची पूजा करत असतो आणि हे नेमकं मुस्लिमला मान्य नाही आणि हे वाळू माफिया मुस्लिमचे आहेत.
हे सर्वच निमित्त करून एकतर मुसलमानाच्या विरोधात आहे पाशाभाई शेख म्हणून त्याला विरोध, आणि दुसरा आमचा वाळू माफिया, मुरुम माफिया, खडी माफिया हे प्रकरण उघडे काढतो आणि आमच्या पोटावर मारण्याचं काम करतो म्हणून विरोध. या सगळ्याच गोष्टीमध्ये पाशाभाई शेख सध्या अडकलेले आहेत, कोंडीत अडकले आहेत आणि पाशाभाई शेखला आता साथ देणं एक नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष म्हणून राजसाहेब ठाकरे साहेब तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. तर जिल्हाधिकारी साहेब, पोलीस अधीक्षक, धाराशिवचे मुखिया असणारे पोलीस अधीक्षक यांनी या घराचं संरक्षण करणं गरजेचं आहे आणि योग्य भ्रष्टाचार करणारे, वाळू चोरणारे, मुरुम चोरणारे आणि गरीब कुटुंबावर प्राणघातक हल्ला करणारे हे गुंड सरकारने ताब्यात घ्यावे आणि योग्य ती त्या कार्यकर्त्यावर, योग्य ती त्या गुंडावर कारवाई करावी, वाळू माफियावर कारवाई करावी आणि तात्काळ त्याला पोलीस स्टेशनच्या हवा दाखवावी, अशीच मागणी आता धाराशिव जिल्ह्यामधून पाशाभाई शेख करत आहेत. आणि धाराशिव जिल्ह्याच्या सर्व कार्यकर्त्याचं सुद्धा म्हणणं आहे की बीडचा धाराशिवचा बीड होऊ नये आणि बीड मधले गुंडशाही धाराशिवामध्ये येऊ नये अशीच मागणी आहे. तर बघूया प्रशासन या गोष्टीकडे कसं बघतं ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.